वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले, वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले. वाट स्वच्छ ठेवायाची सारी पाळावीत वचने, वाट स्वच्छ ठेवायाची सारी पाळावीत वचने. व्यर्थ प्लास्टिक व्यर्थ कचरा फेकू नये इथे तिथे, याने होते आरोग्याची हानी असू द्यावे ध्यानी. उघड्यावर शौचासाठी बसू नये इथे तिथे, वापरावे फिरते शौचालय असू द्यावे ध्यानी. हीच वारी विठ्ठलाची खरी पाऊले सांगती, हीच वारी विठ्ठलाची खरी पाऊले सांगती. स्वच्छतेची निर्मल वारी अशी भक्ताला पावती, स्वच्छतेची निर्मल वारी अशी भक्ताला पावती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले, वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले. वाट.